नमस्कार. आपला एम बी बी एसचा सेकंड राऊंडचा जो कट ऑफ आहे तर त्यावर effect होऊ शकतो. कशामुळं? तर या राऊंडला काय झालेलं आहे, महाराष्ट्रामधून पण कॉलेज मिळालेलं आहे विद्यार्थ्याला आणि त्याच विद्यार्थ्याला ऑल इंडिया काउन्सिलिंग मधून सुद्धा कॉलेज मिळालेलं आहे, म्हणजे सेमच स्टुडंट आहे. तर याचं काही एक्झाम्पल या ठिकाणी आपण घेऊया. बघा, आता ही महाराष्ट्राची सिलेक्शन लिस्ट आहे, तर यामध्ये हा जो ऑल इंडिया रँक आहे टेन वाला, ठीक आहे. आता या टेन ऑल इंडिया रँकला महाराष्ट्रामधून सीईटी सेलमधून कॉलेज मिळालेलं आहे जीएस मेडिकल कॉलेज मुंबईचं, ठीक आहे. महाराष्ट्र सीईटी सेलमधून पहिल्या राऊंडला टेन ऑल इंडिया रँकला. आता जर समजा आपण ऑल इंडियाची जर का लिस्ट बघितली, म्हणजे या विद्यार्थ्यांना ऑल इंडियाचं पण काउन्सिलिंग केलेलं आहे, तर यामध्ये सुद्धा टेन ऑल इंडिया रँक आलेला आहे. बघा, हा टेन ऑल इंडिया रँक आहे आणि त्याला मिळालेलं आहे एम्स दिल्ली, ठीक आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये चॉईस फिलिंग केलं तर जीएस मेडिकल कॉलेज मिळालेलं मुंबईचं आणि त्याच विद्यार्थ्याला एम्स दिल्ली सुद्धा मिळालेलं आहे. आता होईल काय, हा जो टेन ऑल इंडिया रँकवाला महाराष्ट्रातला विद्यार्थी आहे तो एक तर मुंबईचं कॉलेज जॉईन करणार आहे जीएस मेडिकल कॉलेज, किंवा मग एम्स दिल्लीचं कॉलेज जॉईन करणार आहे. तर मला तरी असं वाटतं की हाच तो जॉईन करणार, कारण बेटर काय आपल्याला पण समजतं. तर त्यामुळे या ठिकाणी आपल्याला सीट्स वॅकंट सेकंड राऊंडला मिळेल या विद्यार्थ्याची, कारण हा कुठेतरी एका ठिकाणी जॉईन होणार आहे, ठीक आहे. आता याच पद्धतीनं जर आपण विचार केला की अजून पुढं नेमकं काय, अजून काही विद्यार्थी असे आहेत का की ज्यांना दोन्ही ठिकाणी कॉलेज मिळालेलं आहे. बघा, आता हा ऑल इंडिया रँक बघा ट्वेंटी सिक्स ट्वेंटी सिक्सला तेच कॉलेज आहे, कोणतं, जीएस मेडिकल कॉलेज मुंबईचं. मग आता हा जो ट्वेंटी सिक्स ऑल इंडिया रँकवाला आहे तर यांना ऑल इंडियाचं काउन्सिलिंग केलेलं आहे का एमसीसीचं, तर ते एकदा चेक करू. बघा इथं ट्वेंटी सिक्स हे बघा आहे, ट्वेंटी सिक्स नंबर येतो इथं. आता ट्वेंटी सिक्सला कोणतं कॉलेज मिळालं तर तेच एम्स न्यू दिल्ली. थोडक्यात टेन वाला पण महाराष्ट्रातला स्टुडंट आहे, ट्वेंटी सिक्स ऑल इंडिया रँकवाला पण महाराष्ट्रातलाच आहे आणि दोघांना पण एम्स न्यू दिल्ली मिळालेलं आहे आणि इकडं मुंबईचं जीएस मेडिकल कॉलेज पण मिळालेलं आहे. हे विद्यार्थी दोन दोन कॉलेज एका ठिकाणी थोडी जॉईन करणार आहे, त्यांना एकच कुठलं तरी कॉलेज या शेड्यूलच्या दरम्यान जॉईन करावं लागणार. म्हणजे थोडक्यात काय, तर एका कॉलेजची जी सीट्स आहे तर ती पुढच्या राऊंडसाठी आपल्याला व्हॅकंट मिळणार आहे. हे फक्त ब्लॉक करणं झालं. आता बघा अजून आपल्याला काय बघता येईल, जर स्टेटची आपण अजून लिस्ट बघितली तर असे किती स्टुडंट आहे यामध्ये. बघा आता हे फोर्टी सिक्स्टी फाईव्ह हे जे स्टुडंट आहे तर यांना हेच कॉलेज मिळालेलं आहे, जीएस मेडिकल कॉलेज आहे, एकाला जीएमसी आहे. तर आपण हे जे फोर्टी आणि सिक्स्टी फाईव्ह आहे तर हे एकदा बघूया आपल्या ऑल इंडियाच्या लिस्टमध्ये. बघा आता हे फोर्टी फोर्टी नंबरचा स्टुडंट आहे यामध्ये. बघा हे ऑल इंडिया रँक आहे फोर्टी, न्यू दिल्ली एम्स, थोडक्यात हा पण जाणार. त्यानंतर कोणतं होतं सिक्स्टी फाईव्ह. आता हे सिक्स्टी फाईव्ह आपण यामध्ये कोणतंही सिक्स्टी फाईव्हला मिळालं बघू, सिक्स्टी फाईव्हला पण तेच मिळालेलं आहे बघा, आहे ना. म्हणजे पहिले चार स्टुडंट जे तर हे तर न्यू दिल्लीवालेच आपल्याला सापडले की एम्स न्यू दिल्लीवाले आहे, की ज्यांनी मुंबईचे कॉलेज फक्त चॉईसमध्ये ठेवलेले असतील, मिळालं कॉलेज. आता त्यांचा विचार काय, ते काय करतील, तर हे आपल्याला सध्या समजायला मार्ग नाही. पण आता काय करू शकतात हे तुम्हाला पण माहिती आहे. आता मग असे किती विद्यार्थी या लिस्टमध्ये की ज्यांना दोन्ही दोन्ही ठिकाणी कॉलेज मिळालेलं आहे.
तर मी काय केलेलं आहे की थोडक्यात एक पंचवीस विद्यार्थ्यांचा डेटा जो आहे तर तो अनालाइज करून तुम्हाला दाखवलेला आहे. बाकी अजून तुम्ही या दोन्ही लिस्ट कम्पेअर करा आणि घरच्या घरी पण तुम्ही हे सर्च करू शकता की दोन्ही ठिकाणी कॉलेज मिळालेले किती विद्यार्थी आहे, महाराष्ट्रामधला आणि ऑल इंडियाचा. म्हणजे महाराष्ट्रातला ऑल इंडिया रँक काढायचा आणि तो त्या एमसीसीच्या लिस्टमध्ये टाकायचा, म्हणजे ते विद्यार्थी दोन्ही ठिकाणी आहे. बघा आता हे जे पहिले चार स्टुडंट आहे तर हे मी तुम्हाला दाखवले, हे सुरुवातीचे चार बघा या या ऑल इंडिया रँक पर्यंत, ठीक आहे, पासष्ट पर्यंत, की ज्यांना इकडं एम्स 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 मिळालेलं आहे आणि इकडं मुंबईचे कॉलेज मिळालेले आहे यांना, ठीक आहे. आणि हे तीन कॉलेज तर सेमच आहे तिघांचे, तर त्यामुळे त्यांनी जर का एम्स जॉईन केलं तर या तिन्ही कॉलेजच्या सीट ज्या आहेत तर तीन सीट्स आपल्याला सेकंड राऊंडसाठी हंड्रेड पर्सेंट येणारच आहे. तर त्यामुळे याचा कट ऑफवर effect होईलच. तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा आता हे फाईव्ह नंबरचा जो स्टुडंट आहे, नंबर फाईव्ह वाला, तर याला ninety six all India rank आहे. दोन्ही ठिकाणी सेमच कॉलेज मिळालं, ऑल इंडियामधून पण काउन्सिलिंग केली तेच कॉलेज आणि इकडे पण काउन्सिलिंग केली सीईटी सेलमध्ये तर तेच कॉलेज. हे पीडीएफ एकदा समजावून घ्या. यामध्ये काय केलेलं आहे, इकडे ऑल इंडियामधून मिळालेलं कॉलेज, इकडं सीईटी सेलमधून मिळालेलं कॉलेज. मग आता हा जो फाईव्ह नंबरवाला स्टुडंट आहे तर दोन्ही ठिकाणी एकच कॉलेज मिळालं, ऑल इंडियामधून तेच आणि इकडं स्टेट कोटामधून सुद्धा तेच. आता हा काय करणार आहे, एक तर ऑल इंडियामधून जॉईन कराल किंवा स्टेटमधून जॉईन कराल. यानं जर ऑल इंडियामधून जॉईन केलं तर नक्कीच स्टेटवाल्यांसाठी ही सीट आपल्यासाठी वॅकंट मिळते, जर ऑल इंडियामधून जर कॉलेज घेतलं तर. आता हे बघा सिक्स नंबरचा जो स्टुडंट आहे तर त्याचंही तसंच आहे, एकशे तेरा ऑल इंडिया रँक आहे. ऑल इंडियामधून पण जीएस मेडिकल मिळालं आणि स्टेटमधून पण जीएस मेडिकल मिळालं. त्यानंतर सेवन नंबरला पण सेमच आहे बघा, ऑल इंडिया रँक एकशे एकोणावीस, दोन्ही कॉलेज सेमच आहे, म्हणजे स्टेटमधून तेच आणि ऑल इंडियामधून पण तेच. फक्त आता हे विद्यार्थी ऑल इंडियामधून जर जॉईन झाले तर आपल्या स्टेटवाल्यांचा यामध्ये अजून फायदा होऊ शकतो. पण आता हे विद्यार्थी नेमकं कुठून जॉईन होतील तर हे आपण आज रोजी नाही सांगू शकत. पण आता यामध्ये या डेटामध्ये अजून काय काय दिलेलं आहे बघू शकता. आता हे मी जवळपास पंचवीस विद्यार्थ्यांना अनालाइज केलंय. तर आता हे बघा पंचवीस नंबरचा जो विद्यार्थी आहे तर तो पाचशे एक्क्याऐंशी ऑल इंडिया रँकवाला आहे, की ज्याला स्टेट कोटामधून जीएमसी नागपूर मिळालं आणि ऑल इंडियामधून एम्स नागपूर मिळालं. मग आता हा काय करणार आहे, एक तर नागपूर दोन्ही ठिकाणी नागपूरच आहे, फक्त यांना जर एम्स घेतलं तर हे स्टेट कोटाची सीट मग आपल्यासाठी फ्री झाली, ओके, एम्स घेतल्यामुळं. पण आता हा जो चोवीस नंबरचा आहे, एम्स भोपाळ मिळालं आणि इकडे कोणतं मिळालं, बीजे पुणे. आता यांना जर का भोपाळ प्रेफर केलं तर नक्कीच आपल्याला पुण्याची सीट वॅकंट मिळणार आहे. तर असे हे विद्यार्थी जवळपास हजारच्या वर विद्यार्थी आपल्याला सहज सापडतील की ज्यांनी महाराष्ट्रामध्ये काउन्सिलिंग केलेलं आहे आणि ऑल इंडियाचं पण काउन्सिलिंग केलेलं आहे आणि दोन्ही ठिकाणी यांना सीट अलॉट झालेलं आहे. फक्त आता हे जॉईन कुठलं कॉलेज करतात तर यावर कट ऑफवर चांगलाच effect सेकंड राऊंडच्या होऊ शकतो. तसं मागच्या वर्षीची तुलना जर का यावर्षी केली तर फर्स्ट राऊंडचाच कट ऑफ आपल्याला चांगलाच खाली आलेला दिसला एमबीबीएसचा. पण झालेलं काय की तीनशे आणि साडेतीनशे या दरम्यान थोडा जास्त क्राऊड वाटून राहिला, तर त्यामुळं बीडीएस असेल किंवा बीएमएस असेल, याचा विषय थोडा वेगळा बनू शकतो. तरी सुद्धा एकदा बघूया की बीएमएसचा फर्स्ट राऊंड लागल्याच्या नंतर किती मुलं इंटरेस्टेड आहे त्या दरम्यानचे, तीनशे आणि साडेतीनशेच्या दरम्यानचे, कारण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा गट तिथं दिसतोय सध्या या डेटावरून. ठीक आहे, नवीन असाल jijau academy ला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया, बाय.